Hello friends, सगळ्यांचं स्वागत आहे DnyanVandana Educator मराठमोळ्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लक्षात घ्या, महिला व बालविकास विभाग यांमार्फत I C D S anganwadi मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाकरिता तुम्ही फॉर्म भरला असेल तर लक्षात घ्या, त्यांचा जो अभ्यासक्रम आहे त्यामध्ये बाल व किशोरवयीन कामगार अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी या टॉपिकवर प्रश्न बघायचे आहेत. तुमच्या सिलेबसमध्ये कायदा फक्त एवढंच दिलं आहे, परंतु आता त्या कायद्यामध्ये जे जे महत्त्वाचे पूर्ण कायदे आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. या सिरीजमधील हा व्हिडिओ क्रमांक चार आहेत. या आधीचे सर्व व्हिडिओ आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. तर लक्षात घ्या, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट आपल्याला लक्षात घ्या. I C D S anganwadi मुख्य सेविका याकरिता तांत्रिक प्रश्न म्हणजे काय, I C D S योजना, कायदे, पोषण अभियान आणि संगणक यावर जर महत्त्वपूर्ण प्रश्न आणि ऑनलाईन टेस्ट जर पाहिजे असेल तर यामध्ये दोन हजार प्रश्न आहेत. प्राईस आहे दोनशे एकोणपन्नास रुपये. हा जो कोर्स आहे तो तुम्ही आपलं Application download करून परचेस करू शकतात. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. या ज्या ऑनलाईन टेस्ट आहे याला मल्टिपल अटेम्प्ट आहेत, तुम्ही किती वेळेससुद्धा या ऑनलाईन टेस्ट तुम्ही देऊ शकता. ऑनलाईन टेस्ट दिल्यानंतर तुम्हाला तुमचा रँकसुद्धा त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मिळणार आहे. जर तुम्हाला कंप्लीट स्टडी पॅकेज पाहिजे असेल तर कंप्लीट स्टडी पॅकेजमध्ये अठरा हजार प्लस प्रश्न आहेत तुम्हाला ई बुकच्या माध्यमाने. परत टॉपिक वाईज ऑनलाईन टेस्ट देखील या ठिकाणी दिले आहेत. याची प्राईस आहे चारशे नव्याण्णव. यामध्ये सामान्य ज्ञान, त्यानंतर सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी प्रश्न, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी, पोषण अभियान, संगणक, एकात्मिक बालविकास योजना व कायदे हे सर्व कव्हर केले आहेत. हा हा देखील कोर्स आपण घेऊ शकतात, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. चला तर मग हा व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध आणि विनियमन अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीनुसार बालक म्हणजे काय? बेसिकचा प्रश्न आहे. ऑप्शन आहेत आठ वर्षे पूर्ण न झालेली व्यक्ती, दहा वर्ष पूर्ण न झालेली व्यक्ती, बारा वर्षे पूर्ण न झालेली व्यक्ती की चौदा वर्षे पूर्ण न झालेली व्यक्ती. तर आता या प्रश्नाचं उत्तर ज्यांना येत असेल ते खाली कमेंट करू शकता. तुम्ही गेससुद्धा करू शकता की बघूयात आज जेवढे प्रश्न बघणार आहे त्यापैकी आपले किती प्रश्न बरोबर येतात. गेस करायचं म्हणजे काय, आपण खाली कमेंट करून द्या एकचं उत्तर एक दोन तीन चार असं खाली कमेंट करू शकता. तर लक्षात घ्या, बालक म्हणजे आठ वर्षे पूर्ण न झालेली व्यक्ती, बरोबर. त्यानंतर पुढे क्वेश्चन क्रमांक दोन, बाल व किशोर कामगार अधिनियम एकोणीसशे ऐंशीनुसार किशोरवयीन बालक म्हणजे काय? ऑप्शन आहेत आठ ते बारा वर्षे वयादरम्यानची व्यक्ती, आठ ते चौदा वर्ष वयादरम्यानची व्यक्ती, चौदा ते अठरा वर्ष वयादरम्यानची व्यक्ती की बारा ते चौदा. विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं उत्तर आपण गेस करू शकता.
तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, चौदा ते अठरा वर्ष वयादरम्यानची व्यक्ती. पुढील प्रश्न बघायचा आहे, बाल व किशोरवयीन कामगार अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीमधील कलम तीनमध्ये कोणती तरतूद करण्यात आली आहे? ऑप्शन आहेत कोणत्याही व्यवसायात व प्रक्रियेत बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध. आता बालक म्हणजे काय तर आठ वर्षापर्यंत. किशोरवयीन बालकाला विशिष्ट प्रकारच्या धोकादायक कामामध्ये काम करण्यास प्रतिबंध, कामाचे तास व कालावधी, आठवड्याची सुट्टी. तर हा जो कलम तीन आहे तो काय सांगतो तर कोणत्याही व्यवसायात व प्रक्रियेत बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. पुढील प्रश्न, बाल व किशोरवयीन कामगार अधिनियम एकोणीसशे ऐंशीमधील कलम तीन ए मध्ये कोणती तरतूद करण्यात आली आहे? ऑप्शन आहेत कोणत्याही व्यवसायात व प्रक्रियेत बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध, किशोरवयीन बालकांना विशिष्ट प्रकारच्या धोकादायक कामामध्ये काम करण्यास प्रतिबंध, तीन कामाचे तास व कालावधी आणि चार आठवड्याची सुट्टी. तर कलम तीन ए काय म्हणतो तर किशोरवयीन बालकांना विशिष्ट प्रकारच्या धोकादायक काम करण्यास प्रतिबंध आहे. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करायचं आहे आणि लक्षात घ्या आम्ही तुमच्यासाठी एफर्ट्स घेऊन व्हिडिओ बनवत असतो. जर तुम्हाला आमचे एफर्ट्स आवडत असेल तर आपण कमेंटमध्ये thank you देखील विद्यार्थी मित्रांनो म्हणू शकता. ही छोटीशी ॲक्टिव्हिटी आम्हालाही प्रोत्साहन देते की असंच कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. पुढील प्रश्न आहे, हा जो अधिनियम आहे त्यामधील कलम पाच मध्ये कशाची तरतूद करण्यात आली आहे? कोणत्याही व्यवसायात व प्रक्रियेत बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध हा नाही आहे, कारण की हा कलम तीन आहे. किशोरवयीन बालकाला कोणत्याही प्रकारच्या धोकादायक कामामध्ये काम करण्यास प्रतिबंध हा पण नाही आहे, कारण की हा कलम तीन ए आहे. पुढील तिसरा आणि चौथा ऑप्शन बघा, कामाचे तास व कालावधी आणि तांत्रिक सल्लागार समिती. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, तांत्रिक सल्लागार समिती. पुढील प्रश्न, बाल व किशोरवयीन कामगार अधिनियम अंतर्गत कलम दोन नऊ नुसार आठवडा याचा अर्थ काय? ऑप्शन आहेत मध्यरात्रीपासून सुरू होणारा पाच दिवसांचा कालावधी, मध्यरात्रीपासून सुरू होणारा सहा दिवसांचा कालावधी, मध्यरात्रीपासून सुरू होणारा सात दिवसांचा कालावधी की चार दिवसांचा कालावधी. ज्यांना उत्तर येत असेल ते खाली कमेंट करू शकता. तर योग्य उत्तर आहे मध्यरात्रीपासून सुरू होणारा सात दिवसांचा कालावधी. पुढील प्रश्न, बाल व किशोरवयीन कामगार अधिनियम एकोणीसशे ऐंशी बाबत विचार करा. पहिलं विधान काय आहे की या अधिनियमानुसार प्रत्येक किशोरवयीन व्यक्तीला, किशोरवयीन व्यक्ती म्हणजे काय, चौदा ते अठरा वर्षापर्यंतची व्यक्ती व्यक्तीला प्रत्येक आठवड्यातील एका दिवशी पूर्णपणे सुट्टी राहील. बी प्रत्येक आठवड्यातील सुट्टीचा दिवस अधिनियंत्रकासह सहा महिन्यातून एकदा बदलता येईल. तर सांगा ए बरोबर, बी बरोबर, ए आणि बी बरोबर की ए आणि बी चूक?
तर याचं जे योग्य उत्तर आहे ते मी डायरेक्ट सांगतो. तर पहिलं विधान बरोबर आहे, म्हणजे फक्त ए बरोबर असेल. पुढील प्रश्न, बाल व किशोरवयीन कामगार अधिनियम एकोणीसशे ऐंशीमधील कलम तीननुसार कोणत्याही व्यवसायात व प्रक्रियेत बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध असताना नोकरीवर ठेवील त्यास खालीलपैकी कोणती शिक्षा होईल? पहिला ऑप्शन आहे कमीत कमी सहा महिने ते दोन वर्ष कारावास, दोन वीस हजार ते पन्नास हजार रुपयापर्यंत दंड, तीन एक आणि दोन दोन्ही की कमीत कमी एक वर्ष ते तीन वर्ष कारावास. तर लक्षात घ्या, कलम तीन काय सांगतो, तर कोणत्याही व्यवसायात बालकांना म्हणजे आठ वर्षापर्यंत जी मुलं आहेत त्यांना तुम्हाला नोकरीवर ठेवता येणार नाही. परंतु एखाद्याने जर ठेवलं, त्याची तक्रार जर झाली तर या अधिनियमाअंतर्गत त्याला एक आणि दोन दोन्ही म्हणजेच काय कमीत कमी सहा ते दोन वर्षापर्यंत कारावास आणि वीस हजार ते पन्नास हजार रुपयापर्यंत द्रव्यदंड होऊ शकतो. पुढील क्वेश्चन, बाल व किशोरवयीन कामगार अधिनियम एकोणीसशे ऐंशीमधील कलम तीन ए काय सांगतो, तर व्यवसायात व प्रक्रियेत किशोरवयीन व्यक्तीला नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध असताना नोकरीवर ठेवील त्यास काय? तर याला देखील विद्यार्थी मित्रांनो सेम ऑप्शन आहे, याला देखील हाच दंड असेल, सहा महिने ते दोन वर्षाचा कारावास आणि वीस हजार ते पन्नास हजारापर्यंतचा दंड. पुढील प्रश्न, आता हा जो अधिनियम आहे त्यामधील कलम तीन आणि तीन एच्या अपराधाबाबत एखाद्या व्यक्ती सिद्ध दोषी असेल त्याने नंतर तोच अपराध पुन्हा केल्यास खालीलपैकी कोणती शिक्षा होईल? म्हणजे सुरुवातीला त्यांनी केलंय बरोबर, त्याला शिक्षा देखील झाली, परंतु त्यांनी ती शिक्षा रिपीट केली तर काय? ऑप्शन दिले कमीत कमी एक वर्ष ते दोन वर्ष कारावास, एक वर्ष ते जास्तीत जास्त तीन वर्ष, दोन ते चार वर्ष की दोन ते पाच वर्ष. तर अशा व्यक्तीला विद्यार्थी मित्रांनो कमीत कमी एक वर्ष ते जास्तीत जास्त तीन वर्षापर्यंत कारावास होऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला एकच सांगणं असेल, हा जो आपण कंप्लीट स्टडी पॅकेज घेऊन आलो आहोत ज्यामध्ये अठरा हजार प्रश्न तुम्हाला भेटणार आहे, टॉपिक वाईज असेल. तुम्ही एकदा Application download करून या कोर्सच्या लिंकमध्ये जा, या कोर्सची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, तुम्हाला त्यामध्ये कंटेंट दिसेल की किती सिस्टमॅटिक पद्धतीने आपण फोल्डर वाईज वेगवेगळं कंटेंट केलं आहे, त्यासोबत ऑनलाईन टेस्ट देखील सेपरेट केले आहेत, सब्जेक्टिव्ह ऑनलाईन टेस्ट असणार आहे, याचा फायदा नक्की तुम्हाला होईल. आणि काही विद्यार्थी मित्रांचं आता नॉन टेक्निकल पार्ट ते बाकी एक्झामची तयारी करतात, त्यामुळे तो पक्का आहे, परंतु त्यांना फक्त आता तांत्रिक प्रश्न पाहिजे, जसे की योजना, कायदे, पोषण अभियान आणि संगणक यांसाठी देखील आपण सेपरेट कोर्स लॉन्च केला आहे. यामध्ये दोन हजार प्रश्न असतील, सोबत प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट बघायला भेटेल. म्हणजे तुम्ही जे प्रश्न वाचणार आहात बरोबर, त्याची ऑनलाईन टेस्ट जर दिली तर हे प्रश्न ॲटोमॅटिकली तुमचे लक्षात राहण्यास मदत होईल. तर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो हा कंटेंट पाहिजे असेल तर Application download करायचं आहे, कोर्स परचेस करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. यापुढे देखील असेच टॉपिकवर आपण व्हिडिओ बनवणार आहे, त्याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.